ताई साहेब, हो ताई साहेब, मला तुम्हाला आहे ना एक खूप महत्वाची गोष्ट सांगायची ताई साहेब, आपल्या साहेबांबद्दल. साहेबांचं आहे ना चालचलन काही ठीक नाही वाटत आहे ताई साहेब. अहो, काही पण नाही बोलत आहे. ती पुष्पा नाही का पुष्पा, अहो ती चपट्या नाकाची पुष्पा, तिचं आणि साहेबाचं लफडं आहे. अहो देवा शपथ ताई साहेब, खरंच बोलतोय मी. मी माझ्या डोळ्याने बघितलंय ताई साहेब. एक दिवशी काय झालं, साहेब भर दुपारी घरी आले. तुम्ही घरी नसताना घरी आले. मला 500 रुपये दिले आणि म्हटले बाजारात जा आणि 2-3 तास काही येऊ नको. तेव्हाच माझं टाळकं, म्हटलं दाल में कुछ तो भी काला है. मग ते काय काळ आहे ते बघण्यासाठी मी गावात तर नाही गेलो, आपल्या बंगल्याच्या पाठीमागं जाऊन उभं राहिलो. आणि बघतो तर काय, ती पुष्पा आली ना अशी लटके झटके मारत डायरेक्ट आपल्या घरात. ताई साहेब, साहेब असे बाहेर निघाले, इकडे बघतात इकडे बघतात आणि डायरेक्ट दरवाजा लावून घेतला आणि लाईट पण बंद करून दिले ताई साहेब. मी खिडकीतून असं डुकून पाहिलं पण काहीच दिसेना. मग मी काय केलं, असा कान लावला आणि कान लावला तर ऐकतो तर काय, देवा देवा, खूप विचित्र विचित्र आवाज येतो ते ताई साहेब. बघा जरा साहेबांचं काय चाललंय ते. साहेब आले वाटतं, येतो मी. ताई साहेब तुमच्या हात जोडून सांगतो, साहेबांना माझं नाव नका सांगू, माझी नोकरी जाईल ताई साहेब, गरीब माणूस आहे मी. आणि तसंही मी तुम्हाला आपली मालकीण मानत नाही, माझी बहीण समजतो ताई साहेब. येऊ का? रामकृष्ण हरी.